हातकणंगले तालुक्यातील धरणग्रस्त दुर्गेवाडी वसाहत नंबर 2मध्ये श्री संत शिरोमणी सेना महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त येथील गोल्डन गणेश कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व समस्त नाभिक समाजाच्या वतीनं शुक्रवारी टाळ मृदंगाचा गजर करीत, ओठात विठू माऊलीचा नाम जपत व जय जयकार करीत, भजन कीर्तन करीत, महाप्रसाद वाटप अशा भक्तिमय वातावरणात श्री संत शिरोमणी सेना महाराज पुण्यतिथी सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर अशोकराव माने, वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, पंचायत समितीचे माजी सदस्य संतोष माळी व दुर्गेवाडीच्या सरपंच सुलभा कदम यांच्या हस्ते श्री संत शिरोमणी सेना महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, वीर शिवा काशीद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सुहास राजमाने, सुनील कदम, सुरेश कदम, महेश सावंत, अंकुश कदम, सचिन कदम, वैभव कदम, राजू कोंडे, रोहित चव्हाण, दीपक शिंदे, सर्जेराव पाटील, ज्ञानदेव पाटील, शशिकांत घाटगे, अभिजित पवार यांच्यासह समस्त नाभिक समाज बांधव व महिला उपस्थित होत्या. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.